यापुढील विभाग आहे पत्रकारिता. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय पत्रकारिता युवा पुरस्कार कुलदीप माने यांना प्रदान करण्यात येणार आहे. तत्पूर्वी कुलदीप माने यांच्या कार्याचा आढावा घेणारी एक ध्वनिचित्रफीत आपण पाहूया.
कुलदीप माने युवा पत्रकारिता पुरस्कार. आपल्या तीन भावंडांमध्ये सर्वात लहान असणारे कुलदीप माने यांनी आपलं पत्रकारितेचं शिक्षण MGM college, Chhatrapati Sambhajinagar इथून पूर्ण केलं. आई वडिलांचे संस्कार आणि परिस्थितीच्या जाणीवेतून त्यांनी शिक्षणाची कास कधीच सोडली नाही. कुलदीप यांना लहानपणापासूनच वक्तृत्व कलेची आवड होती. याच कलेला जोडून एखादं क्षेत्र निवडायचं हे त्यांनी महाविद्यालयीन वयातच ठरवलं आणि पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण केलं. पहिल्यांदा दैनिक दिव्य मराठी या वृत्तपत्रासाठी अनेक वर्ष त्यांनी काम केलं. सध्या ते ABP माझा या वृत्तवाहिनीसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. सांगली जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शेती, गुन्हेगारी, एंटरटेनमेंट यासह सर्वच क्षेत्रातल्या बातम्यांचं त्यांनी घटनास्थळी जाऊन वृत्तसंकलन केलं आहे. या क्षेत्रात कार्य करत असताना आतापर्यंत त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. 2019 सालचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा उत्कृष्ट युवा पत्रकार पुरस्कार, 2020 सालचा आमदार सुधीर गाडगीळ युवा मंचाचा युवा पत्रकार पुरस्कार त्यांना मिळाला आहे. कुलदीप पत्रकारिता क्षेत्रासह अनेक सामाजिक कामं देखील करतात. सध्या ते सांगली जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे जिल्हा समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. तसंच प्रेरणा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागात काम सुरू केलंय. विशेष गोष्ट म्हणजे खानापूर या त्यांच्या मूळ गावी त्यांनी शेतीच्या जागेत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी स्टडी सेंटर सुरू केलंय. याचा सगळ्यात जास्त फायदा कोविड काळात मुलांना झाला. तुमचं पत्रकारिता क्षेत्रातलं कार्य असंच वृद्धिंगत होत राहो या सदिच्छा. कुलदीप माने यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा पत्रकारिता पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
मी कुलदीप यांना विनंती करतो की त्यांनी कृपया विचारमंचावर यावं. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय पत्रकारिता युवा पुरस्कार कुलदीप माने यांना मान्यवरांच्या हस्ते.
अपेक्षा नक्कीच असणार की मी बोलायला हवं. एकतर आदरणीय विचारमंच, सर्व उपस्थित विचारमंचावरील मान्यवर आणि उपस्थित जनसमुदाय, माझ्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीतला आणि इथून पुढे पुरस्कार मिळतील न मिळतील, पण त्यामधील हा सर्वोत्तम पुरस्कार असेल अशी भावना मला ज्यावेळी प्रतिष्ठानकडून, सेंटरकडून कळवलं गेलं की आपलं नॉमिनेशन होते, त्याचवेळी मी माझ्या मनामध्ये भावना झाली होती. खरं तर Yashwantrao Chavan ज्या सांगली जिल्ह्यातून मी येतो तेच यशवंतराव यांचं मूळ आणि त्यामुळं यशवंतरावांच्या नावाचा हा पुरस्कार आपल्याला मिळतो ही भावना आणि तो अभिमान गेल्या काही दिवसापासून मी बाळगतोय. तसा सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातली माझा मित्रपरिवार, माझे कुटुंब बाळगला जातोय. तसं प्रतिष्ठानशी माझं नातं काही वर्षापासूनचं आज जवळचं अगदी आहे, कारण मी ज्यावेळी औरंगाबादला माझं मास्टर शिक्षण पूर्ण करत होतो त्यावेळी दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचं एक पुस्तिका मी देखील त्यावेळी संपादित केली होती. त्यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसकडून निलेश राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पुस्तिकेचं काम मी केलं होतं. त्यामुळे जवळून Yashwantrao Chavan प्रतिष्ठान सेंटरचं काम पाहण्याची संधी मला पूर्वीपासून होती. आणि त्यानंतर मी ज्यावेळी माध्यम क्षेत्रामध्ये आणि त्यात इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करायला सुरुवात केली, मुंबईमध्ये काही काळ काम केलं, औरंगाबादपासून माझी सुरुवात झाली दैनिक भास्करच्या दिव्य मराठी मधून आणि त्यानंतर मुंबई आणि त्यानंतर पुन्हा मला माझ्या जिल्ह्यामध्ये जावं लागलं परिस्थितीनुरूप. आणि त्यानंतर मागच्या 5-7 वर्षामध्ये सांगली जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना अनेक प्रसंग, मग ते सांगली जिल्ह्यातले असो, ते हाताळण्याची संधी मला ABP माझा या अग्रगण्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मिळाली. आणि वेळ नेहमीच चॅनलनं देखील मला पाठीशी घेऊन म्हणजे अनेक काही वृत्तांकन होती, मग त्यावेळी पुराचं वृत्तांकन मला नेहमीच म्हणजे मी ताई मी तर तो आयुष्यातला माइलस्टोन मानतो माझ्या पुराचं वृत्तांकन. मला कुठंही आज भावनिक कोण झालं असं कळालं की माझ्या अंगावर काटा येतो, कारण तो कुठून तरी फिरून विषय माझ्यापर्यंत येतो. त्यामुळं हे माझ्या आयुष्यातला माइलस्टोन मानतो की महाराष्ट्रभर म्हणजे मी आज एका सांगली जिल्ह्यासारख्या छोट्या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतोय, पण त्या 19च्या पुराच्यामुळे माझी महाराष्ट्रभर ओळख झाली ती त्या एका माझा जो प्रसंग होता हुंदक्याचा त्याच्यामुळे झाली. त्यामुळे आता कुणी जरी हुंदका आला, कुणाला जरी भावनिक झाला असं म्हणलं की कोणी ना कुणी सोशल मीडियावरती असो तो रेफरन्स जोडतो आणि तो टच देऊन पुन्हा एकदा ते माझं प्रसंग काही लोक मला शेअर करतात, सोशल मीडियावरती शेअर करतात. तर हा सगळा माझा जो प्रवास आहे ग्रामीण भागापासून आलेला या चॅनलमध्ये काम करत असताना आणि या प्रतिष्ठानंही माझी पूर्ण दखल घेतली कामाची, मग ज्यामध्ये अनेक प्रसंग ज्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करत असताना अनेक गोष्टींना न्याय देखील देण्याचा परिपूर्ण प्रयत्न आम्ही आत्तापर्यंत करत आलो आहोत, येथून पुढे देखील करत राहू. चॅनलने देखील या सगळ्या कामाची दखल घेतली आणि योग्य वेळी आमचं जे प्रक्षेपण आहे ते महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम केलं नाही, त्यामुळंच प्रतिष्ठानही आमची दखल घेतली अशी मी माझी भावना आहे. पुनश्च एकदा संपूर्ण Yashwantrao Chavan Centre, संपूर्ण मान्यवर पदाधिकारी निवड समितीचे सदस्य यांचा मी आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.